जो रूल कुठेच महाराष्ट्रात मोडला गेला नाहीये तो फक्त लातूरसाठी मोडला गेलाय. आज तुमच्या सर्वांच्या समोर एक मी माझ्यासोबतची एक राज की बात तुमच्या समोर सांगणार आहे. माझा मागच्या दीड वर्षातला भारतीय जनता पक्षातला प्रवास हा अतिशय खट्टा मिठा राहिलेला आहे. छोटे मन से कोई बडा नहीं होता, टूटे मन से कोई खडा नहीं होता. आणि स-, तुम्ही सर्व भारतीय जनता पक्षावर प्रेम करणाऱ्या प्रत्येक एक माणसाला माझा विनम्र नमस्कार. आज सत्कार आदरणीय बसवराज पाटील साहेबांचा आणि अजित भैयांचा आहे. त्यांना नवीन जिल्हाध्यक्ष म्हणून मागच्या दोन महिन्यापूर्वी आदरणीय देवेंद्र भाऊ, रवींद्र चव्हाण साहेब आणि बावनकुळे साहेबांनी एक मोठी जबाबदारी त्यांच्यावर टाकली. अशोक भैया, आम्ही जेव्हा अध्यक्षपदाची निवडणुकीच्या चर्चा ऐकत होतो तेव्हा असं सांगितलं गेलं होतं की अध्यक्ष हा पंचेचाळीस वर्षापेक्षा अधिक असावा किंवा साठ वर्षाच्या कमी असावा. latur शहराची यादी डिक्लेअर झाली, हे दोन्ही रूल मोडलेले होते. latur शहरचा अध्यक्ष हा पंचेचाळीस पेक्षा कमी आहे आणि ग्रामीणचा अध्यक्ष हा साठ पेक्षा जास्त आहे. आपण खास आहोत, आपण व्ही I P आहोत, आपण स्पेशल आहोत. म्हणून जो रूल कुठेच महाराष्ट्रात मोडला गेला नाहीये तो फक्त लातूरसाठी मोडला गेलाय. अशा या व्ही I P या अशा या महत्त्वाच्या अशा या खास latur ग्रामीण आणि latur शहर जिल्हाध्यक्ष देवेंद्र भाऊंनी तुम्हाला दोघांनाही काहीतरी विचार करून ही जिम्मेदारी दिलेली आहे. त्यांच्या दोघांच्या नियुक्तीबरोबर आता त्यांची टीम निवडली जात आहे. थोड्या दिवसात अनेक लोक त्यांच्याशी जुडले जाणार आहेत प्रत्यक्षपणे पदावर, पण अप्रत्यक्षपणे काम करणारे आपण सगळेजण. मला एकच सांगायचं आहे की आता अध्यक्ष ते झालेत, त्यांच्या खांद्यावर मोठी जिम्मेदारी आहे, पण आपलीही जिम्मेदारी विशेष आहे. कारण व्ही I P जिल्हा म्हणून घेतल्यावर टाळ्या वाजल्या, पण आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत. देवेंद्र भाऊंना अपेक्षित असा latur जिल्ह्याचा निकाल द्यायचा तुमच्या आणि आमच्या हातात आहे. आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्थेला इथे असलेली दहशत मोडीत काढून आप्पांनी काढलेली आहे, माझी थोडक्यात राहिली. आपल्याला सर्वांना स्थानिक स्वराज्य संस्थेला आता भाजपाचं आपलं निर्विवाद, महायुतीचं निर्विवाद बहुमत घेऊन यायचंय. त्याच्यासाठी स्टेजवर बसलेला प्रत्येकजण प्रयत्न करेल, पण साथ तुमची पाहिजे.
या दोन्ही अध्यक्षांना आता एकच ध्यास आहे की स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये भारतीय जनता पक्षाचा महायुतीचा झेंडा कसा आपल्याला फडकवायचा आहे. ह्या ध्यासासाठी प्रयास आवश्यक आहे, प्रयत्न आवश्यक आहे, सातत्य आवश्यक आहे आणि त्या त्या कामामध्ये हे दोघेही कमी पडणार नाहीत अशी आम्हा सर्वांची खात्री आहे. त्यांना मार्गदर्शन करायला रमेश आप्पा, अभिमन्यू भैया, संभाजी भैया, मंचावर बसलेले सर्वजण, आपण सर्वजण त्यांच्यासोबत त्यांच्या खांद्याला खांदा लावून आपलं एकच हा संकल्प मेळावा आहे, एकच संकल्प आहे की आपल्याला जिल्हा परिषदा, पंचायत समिती, नगरपालिका, नगरपंचायत आणि महानगरपालिका इथे प्रत्येक ठिकाणी आपल्या महायुतीचा, आपल्या भारतीय जनता पक्षाचे लोक निवडून यायला पाहिजेत. आज तुमच्या सर्वांच्या समोर एक मी माझ्यासोबतची एक राज की बात तुमच्या समोर सांगणार आहे, कारण मंचावर खासदार ashokchavan साहेब आहेत. दोन हजार सतराला पहिल्यांदा देवेंद्र भाऊंनी मला संपर्क केला होता आणि आदेश दिला होता की ताई तुम्ही भाजपा जॉईन करा म्हणून. त्याच्यानंतर भैया सतरापासून पंचवी चोवीसपर्यंत अनेक वेळा अनेक भारतीय जनता पक्ष असू द्या किंवा इतर पारिवारिक स्नेही असू द्या, मी भारतीय जनता पक्षात यावं अशा अनेक वेळा त्याच्यावरती चर्चा व्हायच्या, अनेक जण येऊन भेटायचे. माझं एकच उत्तर ठरलेलं होतं की आदरणीय चाकूरकर साहेबांची परवानगी आहे, मला काही प्रॉब्लेम नाही. भैया सात वर्ष साहेब उत्तरच देत नव्हते. त्याच्या आधी आमचे बंधू, आमच्या कुटुंबातले म्हणजे माझे आम चाकूरकर परिवार आणि चव्हाण परिवारात आमचे ज्येष्ठ ashokchavan साहेबांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. भैया त्याच्या दुसऱ्या दिवशी एक जण घरी आले, म्हणले आता तर साहेब तयार आहेत का? त्या दिवशी साहेबांनी त्यांचं स्वीट स्माईल दिलं आणि त्या त्या दृष्टीने माझा भारतीय जनता पक्षात येण्याचा माझा प्रवेश झाला आणि रस्ता मोकळा झाला. ही राज की बात आज तुमच्या सर्व भारतीय जनता परि-, पक्षाच्या परिवारासोबत मला सांगताना अत्यंत आनंद होतोय की ashokchavan साहेबांच्या पालकत्वात भारतीय जनता पक्षामध्ये मी, basavrajpatil, आम्ही सर्वजण अगदी गुन्ह्या गोविंदानी आम्ही इथे छानपैकी काम करण्याची संधी मिळते आणि तो आनंद वेगळा आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आता आपण विद्यमान मुख्यमंत्र्यांचा मोठा देखणा कार्यक्रम घेतला आणि लगेचच महिनाभराच्या आत माजी मुख्यमंत्र्यांचा कार्यक्रम घेत आहे. आप्पा इथे इथली गर्दी बघून मला वाटायला लागलं आपला व्हेन्यू चुकला का काय, गर्दी खाली पण तेवढीच आहे, इथे पण तेवढीच आहे. ह्याचा अर्थ असा आहे की भारतीय जनता पक्षावर, रमेश आप्पांच्यावर, देवेंद्र भाऊंच्यावर आपल्या प्रत्येकाचा विश्वास आहे आणि त्याच्यासाठी आपण मोठ्या संख्येने आज उपस्थित आहात. मोठ्या संख्येने मतदान आता पुढचं आपल्याला करायचं आणि मोठ्या संख्येने आपले लोक निवडून आणायचे. आपला जास्त वेळ घेणार नाही, पण माझा मागच्या दीड वर्षातला भारतीय जनता पक्षातला प्रवास हा अतिशय खट्टा मिठा राहिलेला आहे.
जास्त चांगलं आहे, थोडाफार कष्टप्रद आहे. पण मला सगळ्यांना एकच सांगायचं की आपण सर्वजण भारतीय जनता पक्षामध्ये अटल बिहारी वाजपेयीजींच्या आपण त्यांच्या विचाराचे पाईक आहोत, त्यांचे आपण त्यांचा आदर्श घेऊन पुढे चालतो. अटल बिहारी वाजपेयींची सर्वात एक प्रसिद्ध कविता आहे, छोटे मन से कोई बडा नहीं होता, टूटे मन से कोई खडा नहीं होता. भारतीय जनता पक्षामध्ये अंतर्गत आपण सर्वांनी एकमेकांच्या पाठीवर, एकमेकांच्या हात हातात हात धरून एकमेकांच्या पाठीवर प्रेमाचा हात फिरवावा लागणार आहे, विश्वासाचा हात फिरवावा लागणार आहे. त्याच्याशिवाय सामान्य लोकांना आपल्या सर्वांच्यावर विश्वास वाढणार नाहीये. आपल्या येत्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आपण सगळेजण वाजपेयी साहेबांच्या या उक्तीप्रमाणे आपण मिळून काम करूया आणि हाच संकल्प घेऊया की भारतीय जनता पक्षाचे अधिकाधिक लोक कसे निवडून येतील, चांगल्या लोकांना तिकीट कसं मिळेल. हा माझा तुझा आम्ही स्टेजवर बसलेल्या प्रत्येक जणांचे वाटे ठरू शकतात, पण त्याच्यामध्ये न जाता भारतीय जनता पक्षाच्या चिन्हावर अधिकाधिक लोक कसे निवडून येतील आणि देवेंद्र भाऊंना अपेक्षित असा लातूरचा रिझल्ट आपण कसा देऊ याच्यासाठीचा आज आपण संकल्प घ्यायला पाहिजे. आदरणीय आप्पांनी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी आज मला इथे बोलवलं. आमच्या सर्व परिवारातील, भाजपा परिवारातील सर्वांच्या समवेत या आजच्या व्यासपीठावर मान सन्मान दिला, प्रेम दिलं, त्याबद्दल मी आप्पांची शतशः ऋणी आहे. आपल्या सर्वांना या संकल्प मेळाव्यात जो संकल्प आप्पा देतील, आदरणीय अशोक भैया देतील किंवा basavrajpatil साहेब देतील, तो संकल्प घरी घेऊन आपण त्या पूर्तीसाठी पुढच्या काळात काम करण्याची आपल्या सर्वांना ईश्वर शक्ती देव अशी ईश्वरचरणी प्रार्थना करून आपली रजा घेते. धन्यवाद, नमस्कार.